हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण मुंड्याला परफेक्ट आकार कसा द्यायचा असतो, त्याचबरोबर पुढील Munda आणि मागील Munda किती इंचावर घ्यायचा असतो हे अगदी सविस्तर बघणार आहोत. जे नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा पहिल्यांदा आपण इथे पूर्ण उंची टाकून घेत असतो, पूर्ण उंची प्लस आपण इथे एक इंच घेत असतो. तर बघा मग इथे मी साडेबारा इंच प्लस एक इंच इथे घेतलेला आहे आणि साडेतेरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ते शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. मागील गळा किती इंचाचा आहे त्यानुसार तुम्हाला इथे शोल्डर टाकायचा आहे. पहिल्यांदा ब्लाऊजचा मागील गळा मोजून घ्यायचा आणि त्याच्यानुसार तुम्हाला इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. सपोज तुम्हाला जर समजतच नसेल की मागील गळ्यानुसार शोल्डर किती इंच घ्यायचं असतं तर तुम्ही डायरेक्ट इथे पाच इंचावरती शोल्डर टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणून इथे मी तीन इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढील गळ्याचं माप टाकायचं आहे. तर बघा इथे क्रॉसमध्ये पुढील गळ्याचं माप मी टाकून घेणार आहे. क्रॉसमध्ये पुढील गळ्याचं माप टाकल्यामुळे आपल्याला मार्जिन ॲड करायची गरज लागत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही ट्रिक फॉलो करा. त्यानंतर तिथून बघा तुम्हाला पुढील गळा किती रुंद हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करायचं आहे. इथे मी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला जर खूप पसरट गळा आवडत नसेल तर तुम्ही अडीच इंचावरती मार्किंग करू शकता. तर बघा मग इथे अडीच इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करून घेत आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी परफेक्ट तुम्हाला पद्धत इथे मी दाखवणार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने कोणत्याही मापाचं अगदी परफेक्ट कटिंग करू शकता, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा मग इथे पुढील गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला Munda खोलीचं माप टाकून घ्यायचं आहे, बरोबर. प्रत्येक साईजनुसार Munda खोली ही वेगवेगळी येत असते. छाती घेर किती इंचाचा आहे त्यानुसार Munda खोलीचं माप ठरत असतं. तर बघा मग इथे मी बत्तीस साईज घेतलेली आहे. बत्तीस साईजला Munda खोली आपण साडेपाच इंच टाकत असतो, बरोबर. तर बघा मग इथे साडेपाच इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि वरती जे आपण पाच इंच शोल्डर टाकलेलं आहे तेच मी मार्किंग खाली केलेलं आहे, जेणेकरून Munda खोलीची जी लाईन आहे ती अगदी सरळ येईल. तर बघा मग इथे मी लाईन आखून घेत आहे. आता यानंतर आपल्याला छाती घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. तर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच, आठ चौक बत्तीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. तर बघा मग इथे आठ इंचावरती एक मार्किंग केलं आणि दीड इंच शिलाई मार्जिन, बरोबर. आता हे जे आपण Munda खोलीचं माप टाकलेलं आहे साडेपाच इंच, तेच मार्किंग मी ह्या साईडला सुद्धा करून घेणार आहे, जेणेकरून छाती घेराची जी लाईन आहे ती अगदी सरळ येईल. तर बघा मग इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला इथे एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. तर बघा या पद्धतीने इथे लाईन ड्रॉ करायची आहे.
तर बघा मग या पद्धतीने आपण मापे टाकून घेतलेली आहेत. आता यानंतर बघा इथून आपल्याला पावणे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? पावणे एक इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. तर बघा इथे पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर हे जे अंतर आहे ते आपण पावणे एक इंच घेतलेलं आहे, आलं लक्षात? तर इथे बघा पावणे एक इंचावरती अंतर घ्यायचं आहे आणि हा जो पॉईंट आहे तो बघा वरच्या पॉईंटला जोडायचा आहे या पद्धतीने तिरका, आलं लक्षात? तर बघा ही जी लाईन आपण ड्रॉ केलेली आहे ते आपण मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी लाईन ड्रॉ केलेली आहे, बरोबर? आपण दोन्ही पार्ट सोबत कटिंग करत आहोत, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट, त्यामुळे आपण हे मार्किंग करत आहोत. सपोज तुम्ही जर पुढील भागाचं कटिंग करत असाल तर तुम्ही डायरेक्ट पावणे एक इंचावरती मार्किंग करून शेप देऊ शकता. आपण दोन्ही पार्ट सोबत कटिंग करणार आहोत, त्यामुळे आपण दोन्हीही मुंड्यांचे शेप इथे सोबतच देणार आहोत. तर बघा ह्या पॉईंटपासून पावणे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी आणि ह्या पॉईंटपासून एक इंचावरती मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. आलं का लक्षात तुमच्या? आपण इथून बघा पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथून आपण एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर बघा मुंड्यांचे शेप किती अंतरावर द्यायचे असतात हे आता आपण सविस्तर बघितलेलं आहे, बरोबर? पण परफेक्ट मुंड्यांचे शेप कशा पद्धतीने द्यायचे असतात हे आता आपण बघणार आहोत. तर बघा पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी आपल्याला या पद्धतीने टेप ठेवून टेप फोल्ड करून मध्यावरती खून करायचे आहे. एक इंच शिलाई मार्जिन आहे ते सोडून द्यायचं आहे आणि या पद्धतीने टेप ठेवून टेप फोल्ड करायचा आणि मध्यावरती खून करून घ्यायची. सेम त्याच पद्धतीने आपल्याला मुंडाखोलीची जी लाईन आहे त्या लाईनीचा मध्य इथे काढायचा आहे. आलं लक्षात? तर बघा मग आपण इथे मुंडाखोलीची जी लाईन आहे त्या लाईनीचा मध्य इथे काढून घेतला. आता हे जे तीन पॉईंट आहेत बघा एक, दोन आणि तीन, हे तीन पॉईंटमधून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा कशा पद्धतीने मी शेप दिलेला आहे, सेम या पद्धतीने शेप तुम्हाला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. ह्या तीन पॉईंटमधून शेप आला पाहिजे, या पद्धतीने शेप द्यायचा आहे. काही वेळा ब्लाऊजला बघा काखेमध्ये असा घोळ आल्यासारखा दिसतो, बरोबर? तर तो जर तुम्हाला येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही इथे पाव इंच तुम्हाला खालून हा शेप द्यायचा आहे. तर बघा इथून या पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने पुढील मुंड्याचा शेप आपण इथे देऊन घेतलेला आहे. आता मागील मुंड्याचा शेप आपल्याला द्यायचा आहे, बरोबर? तर तो कसा द्यायचा? तर बघा इथून या पद्धतीने असा तुम्हाला शेप देऊन घ्यायचा आहे. आलं लक्षात? तर बघा मग या पद्धतीने मागील मुंड्याचा सुद्धा शेप आपण इथे देऊन घेतलेला आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण दोन्ही मुंड्यांचे शेप इथे देऊन घेतलेले आहेत. हा जो शेप आपण इथे डाऊन केलेला आहे तो तुम्ही नाही दिला तरी सुद्धा चालणार आहे, पण केव्हा ज्यावेळेस तुम्ही माझ्या पद्धतीने जर पेपर कटिंग करत असाल तर तुम्हाला हा शेप पाव इंच डाऊन करण्याची गरज लागणार नाही, कारण माझ्या पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग केलं तर तुम्हाला अजिबात काहीही प्रॉब्लेम येणार नाहीत. त्यामुळे पाव इंच खाली नाही घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. तर बघा मग आपली मापे टाकून झालेली आहेत, आपण याचं कटिंग करून घेऊया.
तर बघा इथे एक छोटासा कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून बॅक नेकला पुन्हा आपल्याला शोल्डरचं माप टाकावं लागणार नाही. आणि हे दोन्ही पार्ट आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर बघा हे दोन्ही पार्ट मी सेपरेट करून घेतलेले आहेत. बॅक पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंट पार्टचा आपण munda इथे कट करून घेऊया. तर बघा इथे मुंड्याचा शेप मी कट करून घेतलेला आहे. यानंतर गळ्याचा शेप इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. आपण बॅक पार्टची सुद्धा मापे टाकून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा आपण फ्रंट नेकचं कटिंग केलेलं आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर तुमचे जर शोल्डर उतरत असतील तर तुम्ही ते पाव इंच शोल्डर खाली डाऊन करायचं आहे, म्हणजे असा उतार द्यायचा आहे. आलं लक्षात? तर बघा इथे पाव इंच तुम्हाला या पद्धतीने असा उतार देऊन घ्यायचा आहे गळ्याच्या कडेने. हे केव्हा करायचं, ज्या वेळेस तुम्हाला शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येत असेल त्यावेळेसच तुम्ही हे करायचं आहे, अदरवाईज तुम्ही नाही केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा मग आपण फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण बॅक पार्टचं कटिंग करून घेऊया. तर बघा शोल्डरच्या तिथे आपण कट मारला होता, तिथे आपण एक मार्किंग करून घेऊया आणि तिथून क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर बघा टेप या पद्धतीने क्रॉस ठेवायचा आहे आणि मागील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे मागील गळ्याची उंची मी दहा इंच घेणार आहे. हा डीप नेक मी घेतलेला आहे आणि गळ्याची जी रुंदी आहे ती तीन इंच घेणार आहे. आणि बघा या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर इथे आपल्याला मागील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी गोल गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे टक्स टाकायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला इथे एक एक इंचाचं शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. तर बघा इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. आता हे एक इंच आपल्याला सोडून या पद्धतीने टेप ठेवून घ्यायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यवर्ती खून करून घ्यायची आहे.
आणि मध्यापासून वरती आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे. तर ते साडेचार इंच मी टक्सची उंची घेतलेली आहे. आणि बघा दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपण टक्स टाकून घेतलेले आहेत. आता बघा आपण इथून पाच इंचावरती शोल्डरचं माप टाकलं होतं, बरोबर. तिथून खाली साडेपाच इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकलं होतं. त्यानंतर वरती जे शोल्डरचं माप टाकलेलं आहे तेच माप आपण खाली टाकून मुंडाखोलीची जी लाईन आहे ती सरळ आखून घेतली होती, बघा या पद्धतीने. ओके, तर बघा आपण या पद्धतीने मागील मुंड्याचा शेप दिलेला होता. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा आपला शेप इथे आलेला आहे. आता फ्रंट नेकला आपण पाव इंच उतार दिलेला आहे, सेम त्याच पद्धतीने बॅक नेकला सुद्धा आपल्याला पाव इंच गळ्याच्या साईडने उतार द्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण बॅक नेकची मापे टाकून घेतलेली आहेत. चला आता आपण कटिंग करून घेऊया. मी हे कटिंग करून घेते तोपर्यंत तुम्ही मला हे सांगा, आपण पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप किती अंतरावर दिला होता हे मला पटकन कमेंट करून सांगा, जेणेकरून माझ्यासुद्धा लक्षात येईल की मी जे समजावून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे ते तुम्हाला समजतंय की नाही, बरोबर. चला पटकन कमेंट करा. तर बघा मग या पद्धतीने बॅक पार्टचं कटिंग करून घेतलेलं आहे. इथे आपण शोल्डर डाऊन केलं होतं ते सुद्धा मी इथे कट करून घेतलेलं आहे. तर बघा हा फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे. तर इथे मी लिहून ठेवते बॅक पार्ट, म्हणजे कोणतंही कन्फ्युजन तुमचं होणार नाही. तर बघा मग या पद्धतीने आपण परफेक्ट असे मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. तुम्ही शेप बघू शकता, अगदी सुंदर असे आपले शेप इथे आलेले आहेत. तुम्ही मुंड्यांचे आकार बघू शकता, अगदी परफेक्ट इथे आपले आलेले आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपण परफेक्ट मुंड्यांचे शेप कशा पद्धतीने द्यायचे असतात हे अगदी सविस्तर बघितलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत.